हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर सकाळी सकाळी कामावर गेली आणि कामावर नाश्त्याची तयारी चालू होती. तर इथं बनवायचं होतं मस्त मला असा आलू पराठा. तर सगळी तयारी करून घेतली मी आलू पराठ्याची आणि पीठ वगैरे पण मळून घेतलं. तर इकडे फळं धुवून घेतलेले आहे, केवी आणि रामफळ आहे हे. तर तुमच्या इकडे काय म्हणता याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मग मस्त असा आलू पराठा करून घेतलेला आहे. तर स्वयंपाक पण करून घेतला एका साईडला, सगळं आवरलं, किचन ओटा वगैरे साफ केला. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी घरी आलेले आहे आणि घरी आल्यानंतर पण सगळा घरचा राडा आता. तर कामावरचा पसारा झाला आता आवरून, तर आता घरातला पसारा आवरायचा. म्हणजे दिवसभराची अशी धावपळ असते. तर तुम्ही इथे बघू शकताय बेसिंग भरून भांडे पडलेले आहे, किचन ओटाही तसाच पडलेला आहे. तर आता ते सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि वैष्णवीला शंकरपाळे दिलेले होते, त्याच्यातलं थोडंसं पीठ राहिलेलं होतं, तर म्हटलं त्याच्यात थोड्याशा मठऱ्या करून घेऊया. तर त्या मठऱ्या वगैरे करून घेतल्या. आणि अशी दिवसभराची धावपळ असते खूप. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.